नमस्कार, कोकणा Zhilgo या यूट्यूबच्या मी पप्या तर तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. भरपूर दिवसांनी भेटता, कारण सध्या टाइमच नाही. व्हिडिओत काय काय केलेलं तो ह्या करू भेटले ना टाइम, सध्या अपडेट करू, अपलोड करू. आणि आता वैभव, मी, पठाण, सोनो चालला मासे आणू गाव देवगडाक, कारण आता अचानक वैभ्याचं प्लॅन झालं, म्हणता उद्या पार्टी करूया, म्हणता माशांचीच मावरा आणून खावचा.
चिकन खाऊन कंटाळा गेलो.
म्हटलं चिकन खाऊन कंटाळलो गरमीत ना म्हणता, कारण साहेब बोलले ना चिकन नको तर नको, आता काय बोलू शकत नाही.
आणि आम्ही आता परत मच्छी.
आता चालला देवगडाक लिलाव का मासे आणू का. तर आमची गाडी घेतला वैभव आणि पटाणा, आणि आता सोनू येता. सोन्याक सांगला भांडा घेऊन ये जरा, माशांचा घेऊन येलेला खास करून आम्ही घेतलेला कोल्हापुरात.
हम्म, चालेल.
चला थांबलो आता कासाडे ब्रिज खाली आव, आणि राणे येतात म्हणून वाट बघता त्यांच्या. वैभव पाणी घेऊन येलो, पाणी बिणी पिऊसाठी.
पाणी ऑर्डर घेतला.
राणे येतात म्हणून वाट बघता, बघूया राणे कधी येतात. देवगडाक पोचला, गाडी पार्किंग केला आहे ना तिकडे. आ मयादा आणि होता सगळे. आता मयादा पण आ, सोनू आ, पिं पिंटो नाही, सोनू आ, बा वैभव आणि अमित राणे आणि पठाण. मधले सीन घेऊन भेटले नाही कारण गाडी चालू होत आहे, लगेच जवसा होता म्हणून होय. चला बघूया लिलाव काय चालू आहे, काय काय आहे त्या लिलावात. आज गर्दी मारणाच्या लय जण, गाडी लय लांब लावची लागली माका आज. नेहमीच्या ठिकाणी ना लावू भेट, हय लावतो आम्ही दरवेळी, आज लय लांब लावची लागली गाडी, तिकडे लावला. आज गर्दी भरपूर आहे, एवढा मावरा इला काय कळत नाही. हे इकडे सुका बर्फ बघा, ती गर्दी आहे बघ, गर्दी. होय बे, काय घेतो?
सुरमई, सुरमई.
सुरम
पापलेट घेऊची मी. पापलेट किती नाही? पापलेट नाही ना?
पापलेटा या मावऱ्यावाला ओळखीचा, कधी पण हिला ह्याच्याकडे घ्यावा. आमचं नाव सांगलास की रेट जास्त लावता.
किती येतं ती?
सुरमय आणि माकुल आणि घेतला. त्याचं कोलंबीर चालू आहे. ह्या कोलंबी ते दोन हजार रुपये सांगले ना, बावीसशे करा.
सगळ्यातले दोन दोन कडून अजून एक म्हणणार.
हे ह्याचे सांगतं पंचवीसशे आणि ह्याचे सांगतं दोन हजार. आम्ही मारला हे अठराशे फायनल झालो. हे दोन हजाराक मागलेला फायनल.
किती दोन हजाराची चिंगळा, पाचशे रुपयाचे शिकलो मा पैसे ना हो.
ओ ह्या दोन्ही द्यावा. चला भांडून भांडून या झाला फिक्स झाला ह्याच्यावर.
हे पंचवीसशे आणि ह्याच्यात आता दोनशे
हे दोन हजाराक मागणार, हे अठराशेक मागणार. फाय आम्ही सांगले त्याच आहे. तर आमका घेवचे दोन्ही घेतला तर दोन्ही, नाही तर नको दोन्ही.
दोन्ही घेवा रे, दोन घेऊ हा.
मग दोन्ही तुका सांगताय दोन्ही. हे अठराशे,
साडेतीन हजारात फिक्स.
नाही रे, त्रेचाळीस होतात ना आहे बघ.
हे अठराशे आणि ते दोन. नाही नाही
त्रेचाळीस हो.
बे बेचाळीस घेऊ बे बेचाळीस.
नको नको नको. मी सांगते फायनल आमका द्या. नाही तुम्ही देणार.
हे तीन हजाराची चिंगळाच आणि ही दोन हजाराची पापलेट, पाच हजार झाले.
नको नको ते माका नको. तीन हजारचे
एवढे कमी कोण करता?
नको नको नको. होणार ते होणार
व्हिडिओ नाही ना काढत, व्हिडिओ नको काढू.
होणार.
हे तीन
कापून घेता घेतला बघ इथे सुरमया.
उद्या उद्याची
वाटतं उद्या नुसता धुमशानच घालूचो वय ब्या वय ना.
उद्यासाठी तंदूर फ्राय आहे, फुल तंदूर.
तंदुरी फ्राय आईला धुमशान उद्या काय वाटतं नुसता ह्याचा पोरग्यांचा हिंसान निसा हिंसान खाऊ का ह्याच्यावर निसा भांडतच आहे सारखं निसा लिलावर.
उद्या उद्या तंदूर फ्राय आहे वेळी सुरमई दोन हिंसा.
लिलामेला भांडता आता माझ्यावर. हा माझा थंय घेतलं, माझ्याकडे घेतलं ना चिंगळा काय
आता ह्याच्यात ती बाई ती बघ काय म्हणता बघ ती काय काय
कोण
गोड्यावाले गोड्यावाले सगळे.
हो तर इथल्या मावरान त्या ह्याच्यात ठेवता आणि बर्फ टाकला त्याच्यात मस्त घ्या.
कोलंबी आणलं रे. कोलंबी आणूची आता घेऊन ये. अजून हा सगळं
कोणबी घेतलेली आणि खरा मावरा मला भरपूर झाला. मरणा चिकार मावरा घेतल्यानी हा झाला. इथं बर्फ घेऊन जातो का तुझ्या ऐश पैसे मागू नको, बर्फ घेऊन तुका तुझ्यासाठी बर्फ तुका दिलाय. तुका बर्फ देत तो घेऊन जा.
व्हिडिओ करून टाकलं.
मारत मावरा घेतला दहा बारा हजारचा तरी हा. आणि निलान गाडी घालवता माका नुसतं त्याच्या दुसऱ्याकडे घेतला म्हणून. त्या ओळखीचा मावऱ्यावाला खास आहे एकदम. आणि आता म्हटलं वडापाव खाऊचो हा, एकदम हेंका भूक लागली. गाडीचे पार्किंग केला आणि आता वडापाव खाऊ चालला. वडापाव वडापाव चला वडापाव खाऊया. चला तो वडापाव खाऊन चालला आता, चालला घराक आता मावरा बिरा घेऊन.
दिल्यान ना दिल्यान ना होय.
नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही म्हणशाल डायरेक्ट कालच्यावरनं आज डायरेक्ट व्हिडिओ येली, म्हणजे स्किप झाल्या का झाला म्हणशाल, पण काल म्हावरा घेऊन येलेलो आम्ही. आणि आज आता मी सकाळी उठलो आणि मी आणि वाईव्यान जाऊन बाजार करून इला, पत्तो इलो आणि आता वाटा बिटा काढल्या बाजार दिला आणून, कारण म्हावऱ्या सगळा बाजार बिजार मिक्सर ह्या लावून वाटा बिटा काढला मस्त घ्या नाव बिव फोडून. आणि आता मी चाललो गांगोकडे. सगळे पोरगे आता एक एक जमा होता आम्ही. हा आणि आता मच्छीची पार्टी, सुरमई सुरमई मजा मजाच करणार. ए यो चालला सगळा इकडे बघ. ए हे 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 हे
सुरमई तंदूर.
हा
चल चल झाला.
चला गाडीत भरता लगेच. चला चला चला, होय तुझ्यावरच येते चल. यायला तंदुरी पण करूची प्लॅनिंग झालेला
फुल धमाल आहे, फुल धमाल.
आणि जरा नवीन एक प्लॅनिंग हा गेल्या टायमिंग सारखं चिकनमधलं डब्यातला एकदम असा. आणि बायकांची पण आहे, पोरींची पार्टी ब ही पण ह्यांची पण आ भारीच आ. ही पूजाच्या वाढदिवसाची पार्टी आ. पाठीवर सगळे लेडीज बसले, पुढे वैभव आणि संभव नाही संभव जरा एक पार्टी आ. चला
गुरुचं कप्तान.
काय लाव पूर्व बघ काय गॉगल बिगल का लावून टोपी बिपी घालून ना. चला आपण जाऊ टू व्हीलर घेऊन तसं. चला तर मित्रांनो, आता आम्ही बरोबर निघालेलो मगाशी नगराकडनं. तर आता तंदुरी करूचो मन झाला, तेलाचा डबो पण भेटलो, मानिकडे होतो. चला चला आता गेल्यावर चिकन घेतला त्याच्याकडे आयऱ्याकडे, आणि परत त्या चिकनवर बॉक्स त्यांना सगळं मारलं नव्हतं, मग परत मी दुसरा चिकन घेतला कापून. पण आमका वेळ झालो जरा. आणि मग तंदुरी मस मसाला बघितला होतं तर बाकी कोणा दुकानात नाही. परत वर गेला डोंगरांच्या ह्याच्यात नाही ना घेऊन ये तर सगळा वेळ आता पूर्ण हायवेतून डायरेक्ट गेला. आणि आता पिंटूच्या सर्व्हिसिंगला गेला आता चालला आता गांगोकडे डायरेक्ट आता आहे ना. हा धुमाळीतनं आता एंट्री केला. चला कोणतरी गेलो बोलतात. हा वरणा पुढे त्यांना आत्ता येईल हे बघ. या राजोय पण भेटलो तर राज्य गोट्याची राजा पार्टी, इकडे वर बायकांची पार्टी हा. आणि इकडे बाबू इलो हा. बाबू. आणि इकडे नदी आहे. सगळे तंदुरी आहे करणार. हो
तंदुरी हाय मच्छी.
त्यात मधनं लावूया.
इकडे घेतल्यान फत्यांना जाऊ सर मच्छी फ्राय करू का सुरमय.
तू चिरे बिरे आणला आम्ही.
हा चिरे आणल्यान वैब्यान वरना एक शिद्धून एक आणल्यान.
चल शे लावूया हे.
मग चूल करू. जरा पाऊस पडल्यामुळे लाकडं ती वली हो त्याच्यावर पेटत नाही.
दुसऱ्या फैलाचा तो बैल
गोटो आज आमच्यावर नाही हा, गोट्या वेगळ्या याच्यात हा.
आमचं जेवण झालेलं आहे, इकडे मच्छी जेवण करायला आलो आहे मी.
जेवण हा हा आमच्या हेल्प करू गेलो आम्ही. इकडे ठेवलं आता मॅग्नेट करू होतो मी ह्याच्या कन तंदुरी कुट्टी पण मारलं आपण. तिकडे बाबू करता पप्पांबरोबर आंघोळा. आज भरपूर जण सगळे पार्ट्याच होत, तिकडे पार्टी इकडे पार्टी. तर सर ह्या ह्या करू सर यायला इकडे प्रफुल्लांचा सैलो आणि आज पहिले चव बघूया आणि खाल्ल्या ना कसा रे एक नंबर हा मस्त.
एक नंबर शेवटी राहता आणला कोणी
चला रानल्यान कोणी हाणल्यान कोणी आणि बाकीचा केल्यान कोणी रानल्यान कोणी झाला.
ए फडकू आणतो.
रांध हायत रांधलं म्हणजे हायता फक्त परतलं, बाकीचा कोण कर सिद्धू सांग ते का.
तू एका
पाणी ला भात धु तांदूळ धुणार ना जाऊ.
तांदूळ तांदूळ शितू तेवढा का.
चल ह्या अवसर करूया आपलं माझ्याकडे काम ह्या दिलेला बघूया कसा होता त्या. अजून लागणार ना
वैभव आपली सेपरेट बनवता व्हिडिओ. शुभम पाठी काढणार तुका पाठी काढणार शुभम.
भुतूर ह्या टाकलं, केचप ठेवलं.
काठी आहे
इकडे तंदुरी हा
काठी अशी टाकायची.
काठी आहे
तुमका थोडाच वेळा दिसत मस्तपैकी तंदुरी फ्राय.
तर टाकला हे लाकडा इकडे लावला पत्तेवर तो घालून ह्याच्यात सगळं इकडचं ह्या करून हे जोगदान इले जोडी घेत आमच्या हेल्प करू.
उद्या उद्या मॅच ना तुम्ही परवा.
तर होळीसारखाच पेटवला एकदम हा मस्त घ्या. आता थंय आग लावता शुद्ध त्याका आग लावता. गाडी इलो मेन गाडी इलो गाडी आग लागत नाही बघ, गाडी इलो आग लाव.
ओळयो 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 ओळयो.
नितीन इलो तो तिकडनं इकडे येता जरा जरा इकडे चालू. इकडे बाबू इलो आपल्या बायको घेऊन पोरग्यांका घेऊन बाबू यादव. हे ते तिकडे मजा करता. संकेत पण इलो हा. गोटो तळ्यात मळ्यात इकडे आणि तिकडे.
सुरमईला पण चिकन
हम्म मजा गोट्याची.
चिकनच्या आधी सुरमई खाऊन झालो हा.
हम्म
तिकडे तुका माहिती
नको नको एवढा पण नको. पिक्चर बनव,
खाली खाली घाण बघ, खाली घाण बघ.
सौंदाळ्याचा या करता इकडे हा. चला चार
पिक्चर बनव एवढा बनवला.
टोप कशा बुडवतो खाली?
वरणाटा हा वरणाटा
पडला ना.
अरे आई सगळा आतमध्येच रावला. काय मेला पाहिजे.
नाही लागते काय
अरे गाडी आहे तो.
शेवटी आज घालूच
या असतात बघ काय ते का काय बोलला नसतात बघ. वैब्याक वैब्या काय या या वैब्यान केल्या.
जरा थांबा.
या आता इकडे सगळे मिक्स होत. आणि भात केला. आज लेट इलो अनुवाद आमचा आचारी. आणि या आचारी
अरे बंद केले रे बाबा वरून.
वरणं बंद केल्या, वरणं खोल. अरे इकडे मजाच. अरे सगळे आंघोळ.
हे उतरली ते खाली. ते पायाचा काय गेला सगळा? ते पाया होता काय त्याच्या?
नव्हता. थांबा थांबा जरा माझ्या कदम माका वाटतं खाऊ नको.
वट्या पंखी वाट तिकडे हा अशी खाली जातो, इकडे नाही होत. बटर आणता आणता बटर आणता.
आणि त्याच्या आता येईल मग तुमका होत
व्हिडिओ काय?
बोसडीचा व्हिडिओ बघ.
अरे बाहेर काढलंय, फक्त लिंबू पिळून दिलं. कसे मेले ह्या बसलेत बघ हे खाऊ एकदम. हे कसा आला शुभम? भारी आला. अरे केलं ना कोणी भारी.
बनव पप्प्या. आता शिजला चांगला, मग शिजला ना.
यो बो छोटू पण इलो, टायमिंगला इलो छोटू.
छोटू
अरे संकेत खाऊन बो.
तू इलाच नाही तो.
बिट्टू का या?
आमका फोन केला नाही म्हणजे ए पप्प्या, ए पप्प्या, ए पप्प्या, छोटू फोन नाही केलेलो.
बिट्टू कसा आला? हा केलेलो फोन आम्ही केला.
अरे भावेशला फोन केलो तुका फोन.
केलेला मेले केलेल्या एक फोड देणार नाही वाटतं. केल्यान त्याका वाटता.
थांब थांब,
हॅला ह्यांना दिला ना भाऊ या वाहनून जरा तरी.
माका काय तर बघू. तंदुरी म्हणजे माका काय ते बघूची. हा
न हे बघ इथलं खायला जरा खा खा खा.
थांबा जरा कापूया जरा.
भारी झाला. हे बघ भाजता येतो अंडा.
आ कुरकुरे एक नंबर.
भारी झाला. धन्यवाद.
मस्त. कोणाक भेटला ना या
माका
मरण किती
एक नंबर झालाय बघा. खात सगळं. छोटू कसा आला?
तोंडार मारा.
तू आज नव्हतं छोटू जेवण करू पण कशी गेला तर खाऊ गेलो
हो, आज खाऊ गेलोय.
एक नंबर.
पण कसली गेला तंदुरी सांग.
भारी भारी गेला.
भारी गेला ना. अरे बनवणार कोण शेवटी?
तुटून पडले होते कसे आणि काय
तुटून पडले म्हणजे काय झालंय तुम्ही सांगू शकता कसं आलाय एकदम तुटून पडले.
काय बाबलो बघ, बाबलो बघ कसं तुटून पडलो होतो बघ, आडवच राहिलो हा.
मजाच मजा. तिकडे गाडी घालता पाट्या, कारण ते फ्राय करता या मासे. हे बघा. आणि बाकीचे पोरगे सगळे आंघोळीत गेलेत खाली. हो तिकडे पोरगे आंघोळीत गेले सगळे, जातात एक एक पुढे गेले. इकडनं दिसत नाही झाडी म्हणा. हा आणि इकडे आता वैभव आणि ह्या करतो. वैभव मस्त जबरदस्त करता एकदम. हा
जबरदस्त लागणार. आता थोडा वेळ आपण उतरू आणि चालू करू मस्त लिंबू वगैरे मारू, कोथिंबीर जबर.
हम्म
आजची पार्टी एकदम फुल धमाल पाहिजे, फुल धमाल.
फुल धमाल एकदम ना, फुल धमाल.
छोटू पण आज रजा टाकून दिलोय बघा.
हम्म छोटू आज खाऊ गेलो.
छोटू पण मस्त आज परत तंदुरी, चिकन तंदुरी, सुरमई तंदुरी, चिकन फ्राय, जबरदस्त आज फुल मजा.
हा गेल्या टायमिंगला मच्छी आणि ह्या होता. हम्म चला आम्ही आंघोळी जाता.
ओके चालेल.
फक्त निकाल होणार नाही त्याचं, फक्त या धूळ खाणार आहे. त्याला आग पाहिजे जरा.
निकारे कधी हवे जरा एकदम जवळ असेल ना तेव्हा निकारे एवढा हातात घेऊनच जेवता लागणार.
हे तरी हे कसले हवा सुरमय
मोच्याकडे आता जाऊ झाला.
झाला. आता आंघोळ करून सगळे इला आता मस्त की जेवणार.
मस्त पैकी मस्त पैकी नको.
खाऊन बघतोय. एक नंबर, एक नंबर.
काढून घेऊ आता, आता मी नाही देणार कोणाला.
हो, भारी लागता.
मी आज व्हाईट ट्राय करून घ्यावे पण भेटत नाही तो.
आता खाऊन पण झाला मस्त की.
येणार पाटील रिटर्न.
हा झाल्या
हा बघ भाकरी.
वय बाय मस्त केलाय. घोट्यान जरासं भात त्यांच्याकडे उरलो तो आणून घालून इकडे घातला.
राख्या कांदो दे ना जरा. राख्या
जोग बसल्यावर
कांदो कांदो जरा तुम्ही.
हा बिट्टू. चला हे जेवण झाले. सिद्धू भाई ते फोटो काढतोय सगळे इकडनं.
लांबला का त्यांना सोन्या पिठे.
बिट्टू आणि हे चाललो, शुभम चाललो आता घराकडे.
बाजू काय पोरग्या.
आता जेवण गट्टू कसं पोट बीट दाखवत आहे. जेवलो आता तिकडनं जेवण आमच्याकडे इलो जेव भात बीत उरलो, कारण गोट्याकडचं जेवण आम्ही उरलेला इकडे आम्ही खाला सगळ्या अर्ध्यांनी तरी अर्ध्यापेक्षा जास्त.
गोट्याने आमका भरपूर सपोर्ट केला, मस्त चिकन बिकन व्यवस्थित दिला गोट्यान, त्यामुळे जेवण आमचा जास्त उरला, संध्याकाळची सोय झालेली आहे.
हम्म त्याच्यावर आमचं जेवण उरला. या संध्याकाळी सोय झाली. आता सगळे बाकीचे बा परत आंघोळी गेले.
पाणी बॉटल पण शिल्लक.
हिबो बायका आता येईल आंघोळी आणि काय बो मजा करतो हिबो इकडे बा. आणि माझी आवाज पण इकडे. अरे बाबा माझ्या हे मुठाड मधले पिऊन दाखवत इकडे होत. अरे भारीच होत यो, अरे भारीच होत. आयला हिवो लोऱ्यावाली बो दाखवता मुठाटवर लोऱ्यावाली. आणि हिवो इकडे. अरे बाबा. चला तर मग आता व्हिडिओ स्टॉप करतोय, आता व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटतील. आता भरपूर दिवसांनी व्हिडिओ केले होते. चला.
जेव्हा संध्याकाळी तुम्हाला गार पाणी देतो.